हा नाद, हा शंखनाद जो आहे तो भगवान शंकरापर्यंत या दोन्ही भक्तांनी पोहोचवलेला आहे. हर सिद्धरामा, गुरु सिद्धरामा, शिव सिद्धरामा, शिवयोगी सिद्धरामा, योगी कुलतिलका सिद्धरामा, करणरुद्रा सिद्धरामा, किती नावानेही हाक मारलं भगवान आपल्या भगवानाला, आपल्या शिवयोगी सिद्धरामेश्वरांना, हे सगळं शांतपणानं या गंगा मातेला भोवती घेऊन असलेल्या शिवयोगी सिद्धरामेश्वर आपलं घराणं ऐकतो, आपली स्वप्नांची पूर्तता करतो, आपल्या मनातल्या इच्छेनं ओलावा निर्माण करतो. अशा प्रकारचं सामर्थ्य शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं हे मंदिर आता सुवर्ण मंदिर होत आहे, सुवर्ण सिद्धेश्वर मंदिर होत आहे. आणि अजून या मंदिरासाठी पाचशे किलो चांदीची आवश्यकता आहे आणि जवळजवळ पाच किलो सोन्याची आवश्यकता आहे. सर्व भक्तगणांना महाराष्ट्रातून, देशभरातून, जगभरातून आलेल्या भक्तांना माझी प्रार्थना आहे, देवस्थान कमिटीच्या वतीनं लागणारं पाचशे किलो चांदी आणि पाच किलो सोनं एवढं मिळालं तर शिवयोगी सिद्धरामेश्वराचं मंदिर आता निम्म्यापेक्षा जास्त चमकू लागलेलं आहे. चांदीचा मुलामा पूर्णपणे पत्र्याच्या नक्षीदार पद्धतीने पूर्ण झालेला आहे. आणि म्हणून सर्व भक्तांना मी विनंती करतो की त्यांनी आपली सेवा देवस्थान पंच कमिटीकडे, शिवयोगी सिद्ध सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीकडे द्यावं. म्हणजे पुढच्या वर्षाच्या आत आपल्याला सोंदलपूरचं शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर हे सुवर्ण मंदिर झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. आता तुम्ही दर्शनाला गेलात तर आपला प्राण असलेला शिवयोगी सिद्धरामेश्वर आज बाराबंदीच्या वेशात आहेत आणि आज भक्तगण बाराबंदीत आहेत, म्हणून आपला परमेश्वर भगवंत देखील बाराबंदीत आहे. आणि त्यामुळं अशा भगवंताचं दर्शन घेऊन आपण या अक्षता सोहळ्याला यायचं आहे. म्हणून या शिवयोगी ನಡಿತಮ್ಮ ತಡೆಯಾಕೋ ಅಡೆತಡೆಗಳಿಗೆ ಅಂಜುದ್ಯಾಕೋ, ನಡತಮ್ಮ ತಡೆಯಾಕೋ ಅಡೆತಡೆಗಳಿಗೆ ಅಂಜುದ್ಯಾಕೋ, ನಡಿತಮ್ಮ ತಡೆಯಾಕೋ ಅಡೆತಡೆಗಳಿಗೆ ಅಂಜದ್ಯಾಕೋ. ಒಡೆಯ ಸಿದ್ದರಾಮ ನಾಡೀಗ ಪ್ರಸಿದ್ಧ, ಒಡೆಯ ಸಿದ್ದರಾಮ ನಾಡೀಗ ಪ್ರಸಿದ್ಧ, ದೃಢಭಕ್ತಿ ಇದ್ದರೆ ಯಾತರ ಚಿಂತೋ ನಡತಮ್ಮ ತಡೆಯಾಕೋ. त्या गाण्यातून असं सांगितलं, चल रे बाबा, चल रे बंधू, सिद्धरामेश्वरांच्या दर्शनाला चल, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुझा सोपवलेलं काम तू कर, सोपवलेलं काम प्रामाणिकपणे केला तर तुझ्या सगळी कामं होणार आहेत, असा आशीर्वाद देणारा शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा जय जयकार करून आपण बसवराज शास्त्रींच्याकडे माईक देऊया.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की.
आतापर्यंत ए ಈಗ ನಾನು ಮಾತಾಡಕಸ್ತಿ ಇದು ಬಟ್ ಏನು ಪಡರಿಕ್ ತಗೋ. शिवयोगी सार्वभौम शिवसिद्धरामेश्वर महाराजांचा गेल्या नऊशे वर्षापासून चिरंतन आणि शाश्वत अगाध शक्ती ह्याच रूपानं ह्या जगात आहे. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा दर्शन घेतल्यानंतर सर्व प्रकारची शांती, समाधान, शक्ती आणि विद्या हे बल आणि यश मिळणार आहे ह्याच्या खात्री जगातील सर्व मानव कुलकोटीला झालेला आहे. म्हणून हे लोक धावून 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 येतात आणि शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन पुनीत होण्यासाठी येतात. म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो. गेल्या नऊशे वर्षापासून हे कार्य चालू आहे. हे पहिले सांगडू. हा, आता आमचा बिराजदार तुम्हाला सो सोनं मागितलंय आणि अजून काय मागे, हा हा पाचशे किलो चांदी आणि सोनं.
चांदी चांदी पाचशे किलो.
आमचा माननीय राजमान राजश्री श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष चेअरमन अंतःकरणपूर्वक स्वतःच्या अंतःकरणात आसनारूढ करून घेऊन शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा मंदिर शोभायमान करू लागलेला आहे. मी त्यांच्याबद्दल अंतःकरणात गेले पासष्ट वर्ष त्या जागृत गर्भ मंदिरामध्ये बसून सेवा केलेले ते सिद्धरामेश्वरांचा सेवा आमचं माननीय, मी माझा त्यांचं नाव घेत नाही बरं का, मी घेतलो, मी मालक म्हणतो त्यांना, म्हणून त्यांच्याकडून ते शिला मंडप कसं झालेलं आहे आणि सुवर्ण मंदिर चांदीचं काम सुंदर झालेलं आहे. त्यांचा असं आहे, आतापर्यंत आमचा मालक धर्मराज खाडाद यांनी सहज मिला तो दूध समान, सहज मिला तो दूध समान, मांग लिया तो पाणी समान, खींच लिया तो रक्त समान, असं गुरु नानकजी सांगितलेलं आहे. पंजाब आणि सिंध प्रांत मध्ये भारतीय तत्वज्ञानाचा जोपासन करणारा महान संत गुरु नानकजी. गुरु नानकजीच्या ग्रंथ साहेब मध्ये हे सुंदर असं विवेचन येतात, असे आमचा मालकांचा भावना आहे. सहजासहज त्यांनी काम करत गेले आणि शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा जाज्वल्यमान परिणामकारी आशीर्वाद घेतलेले सर्वांनी न मागता कितीतरी टन झाले अगदी आतापर्यंत टन झाले, टन मालकांना माहित आहे. हा, असं महाराज देत गेले. मी त्यांना म्हणत असतो, त्यांनी काय म्हणतात माहित आहे का? काही काळजी करायचं नाही, ते ऑटोमॅटिक आपोआप अडसष्ट तीर्थामध्ये बसलेले माझ्या परमात्मा परमात्माचा प्रतिरूप असलेले शिवसिद्धराम त्यांच्या मंदिराच्या कार्याला त्यांच्या अंतःकरणामध्ये जाऊन ते करून घेतात, असे त्यांचा एक मंगलमय पवित्र आणि सुंदर विचार आहे. हे सांगत असताना अजून बी कुठं कर्नाटक महाराष्ट्र ह्याच्यातून लोकांनी त्या देणगी देतात. थोडं पाहिजे, फक्त पाच किलो पाहिजे, सोनं पाच किलो पाहिजे, सोनं पाच टन, हा चांदी पाच टन पाहिजे.
चांदी
आता कितीतरी टन आलेत. हा, म्हणून शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा पाचशे किलो, हा पाचशे किलो. आता पाच लाख किती तर लोक आले. हा, तुम्हा लोकांना श्रवण केल्यानंतर हा तुम्हाला द्यावं असं वाटणारच आहे. त्या दृष्टीनं तुम्ही सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या त्या ऑफिसमध्ये तुम्ही जमा करा आणि रीतसर तुम्हाला पावती मिळणार, अशी व्यवस्था मालकांनी केलेला आहे. तुम्हा सर्वांना सिद्धेश्वर महाराजांनी अजून बी अजून बी Solapur आत आमचा मालक मन मन केला ना, एकच दिवसामध्ये सगळं जमणार आहे. त्यांनी सहजासहज होऊ द्या, त्यांच्या त्यांचा भावना होऊ द्या, म्हणून ते शांत बसलेलं आहे. म्हणून त्यांना धन्यवाद देतो. तुमचं काम सूर्य चंद्र असेपर्यंत, पृथ्वी अप तेज वायू आणि आकाश पंचमहाभूत असेपर्यंत आपण केलेले जे काम आहे ते शिवयोगी सिद्धरामेश्वराला जाणीव आहे, असंही शब्द वापरतो मी. म्हणून त्यांना आम्ही आशीर्वाद देतो आणि शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा सदैव आशीर्वाद त्यांना राहू द्या असे कळकळीचे प्रार्थना ह्या ठिकाणी सांगून सांगतो. परमपूज्य श्री जगद्गुरु ज्ञान सिंहासनाधीश्वर काशी महापीठाच्या परम जगद्गुरु परम जगद्गुरु श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महा शिवाच महागुरूंच्या जगद्गुरूंचा सन्निधानांच्या शोभागमन मंगलमय वातावरणामध्ये ते हमेशा आपले आपले दर्शन घेऊन लोकांना आशीर्वाद देतात. असे त्यांच्या पवित्र चरणकमली मी अनंत कोटी नमस्कार करतो. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा हे भव्य आणि दिव्य. आणि अजून एक सांगतो, कठोपनिषद मध्ये हा
सर्व पोलीस अधिकारी त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की मंदिरात जागा आहे, शिल्लक आहे, त्यामुळं बाहेरच्या लोकांना या संमती कट्ट्याच्या डाव्या बाजूला व इकडे निर्मल फडकुले सभागृहाच्या बाजूला जागा आहे, त्यामुळं बाहेरच्या भक्तांना ती जागा भरेपर्यंत सोडण्यात यावी अशा प्रकारची पोलीस विभागाला विनंती आहे. पोलीस विभागाला विनंती आहे की या ठिकाणी संमती कट्ट्याच्या डाव्या बाजूला भगिनी वर्गासाठी आणि या फडकुले सभागृहाच्या बाजूला जागा शिल्लक आहे, त्यामुळे बाहेर थांबलेल्या भक्तांना या संमती कट्ट्याजवळ सोडण्यात यावं अशा प्रकारची विनंती पोलीस विभागाला करतो आहे.
ಚರ್ಚಣ ಹಾ ಹೇಳ್ತೀನಿ, ನಾ ಹೇಳ್ತೀನಿ ಹೋಗ್ಯಪ್ಪ, ನನಗೆಲ್ಲ ತಿಳಿತದ, ನನ್ಗೇನು ಹೇಳ್ಬೇಕು ಹೇಳು. ಹ್ಮ್ ಏ ನಿನ್ನ ಹೆಸರೇನ?
है ना? सौम्य, तू सौम्य आहे. बर ममता, हा, आणि सौम्य आहे आणि हुशार आहे. नाव ठेवलंय सौम्या सोपल. तू गेल्या बरं येऊन ब- ब- हा, मला आठवतं बरं का, मी म्हातार झालो बरं का, म्हणून सुंदर असं म्हणा. हा. कोणतं म्हणतो बघ तू.
जागा आहे नाही हो, सांगितलं मला केलं.
ते- त्यांना
सहमती कट्ट्याच्या आजूबाजूला मानकऱ्या व्यतिरिक्त कोणीही बसणार नाही. मानकऱ्यासाठी ती जागा रिझर्व आहे. कोणीही मा- सहमती कट्ट्याच्या चौबाजूला बसणार नाही, फक्त मानकरी आणि काट्यासोबत येणारे मानकरी, याच्या व्यतिरिक्त कोणीही बसणार नाही.
ಹಲೋ ಹಲೋ, ಹಾ, ಅಲ್ಲಿ ಮಂದಿ ಕೂತಾರ, ನಾ ಬರ್ಲಿ ಅಲ್ಲೇ, ನಾನೇ ಬರ್ತೀನಿ ಅಲ್ಲಿ ಅಂದ್ರೆ ಅವರು. ಹಾ, ಬಂದು.
ओम शिवयोगी विद्महे प्राणयोगी धीमहि तन्नमो सिद्धरामा प्रचोदयात. ओम शिवयोगी विद्महे प्राणयोगी धीमहि तन्नमो सिद्धरामा प्रचोदयात. सुवर्ण वर्णाय ಆಕರ್ಷ लावून द्या. हो, ठीक ठीक. ಹಾಡ್ಯಾರ ಒಂದು ಹಾಡ್ಯಾರ ಹಾಡ ಹಾಡ ಹಾಡ್ಯಾರ ಮತ್ತೆ ಹಾಡು ಮತ್ತೆ ಕೊಂಡೋಗೋರಿಗೆ ಮತ್ತೆ त्यांचं त्यांचं जात आहे ना. सुवर्णवल्ली पुरपालकाय सुवर्णवर्णाय सुखात्मकाय सुधीश वनाय सुभावनाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय. त्रिनेत्र पुत्राय गुणकराय त्रिलोचनाय प्रतिमार्थदाय त्रयंत वेद्याय तृषार्धकाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय. माझ्या भक्ताचं दुखणं हे माझं दुखणं आहे असं शाश्वत अभिवचन आशीर्वाद आणि कोणी या पृथ्वीच्या पाठीवर दिला असेल.